कोथरूडमध्ये आपल्या मैत्रिणींवर ज्या पद्धतीनं पोलिसी दमन झालंय त्याच्या विरोधात आपलं मत व्यक्त करायला, निदर्शन करायला इथे जमलेलो आहोत. या सगळ्या घटनेचा तपशील आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण आज ज्या ठिकाणी हे आंदोलन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या समोरच्या बाजूला आहे. जे कायदे तज्ञ आहेत, ज्यांनी घटना संविधानाचं निर्माण केलेलं आहे, अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ आपण ही निदर्शनं करतो. आणि ही निदर्शनं कशासाठी आहेत की संविधानावर हल्ला होतोय. कोथरूडची घटना ही आमच्या मैत्रिणींचा एक गुन्हा दाखल न करून घेणं म्हणजे संविधानावर हुकूम आम्ही चालणार नाही हेच सांगण्याचं काम पोलिसांच्या मार्फत या देवेंद्र सरकारने आपल्याला केलेलं दिसतंय. अरे गृह खातं तुमच्याकडे आहे, पोलिसांनी अन्यायाच्या विरोधात काम केलं पाहिजे हे घटनेनं नेमून दिलेलं काम आहे. खरं तर आपण मागणी केली पाहिजे की ज्या घटना आपण महाराष्ट्रातल्या सांगतोय, सोमनाथ सूर्यवंशी असतील, सगळ्या घटना याच्यातून आम्हाला असं वाटायला लागलंय की पोलीस दलाचं एक स्लोगन आहे, लिहिलेलं आहे, सद रक्षणाय आणि खलनिग्रहाय. आता ते उलट्या गोष्टी करतायत, ते खलनायकांना प्रोटेक्शन देतायत आणि सदवर्तन करणाऱ्या एका मैत्रिणीला सहारा देणाऱ्या तीन मैत्रिणी पोलीस चौकीत जाऊन संरक्षण मागतायत, कायद्यानं गुन्हा दाखल करा असं सांगतात. पण हे लोक, हे फडणवीस सरकारचे पोलीस आज आपल्याला बरोबर विपरीत वागताना दिसतात. त्यांनी आपलं ब्रीद वाक्य बदलून टाकावं आणि आम्ही फासिझमचे वाहक आहोत हे एकदा जाहीर करून टाकावं, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात, पुण्यामध्ये आणि देशात सगळीकडे आपल्याला दिसते. मी फक्त एकाच वाक्यात आपल्याला आठवण करून देते की हे जे सगळं घडतंय ते कशाची अंमलबजावणी आहे. महाराष्ट्राच्या सरकारनं जनसुरक्षा कायदा केलेला आहे. हा जनसुरक्षा कायदा आपण आंदोलनकर्त्यांच्या विरोधातला आहे. त्यांनी इथे खोटे शब्द प्रयोग वापरले, अर्बन नक्सल, पण तुम्ही अर्बन नाझींचं काय करणार आहात हा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. अर्बन नाझी दोन चार संघटना नाहीत, आता पोलीसही त्याच वृत्तीनं वागायला लागलेत. तुम्ही या महाराष्ट्रात अर्बन नक्षल, अर्बन नाझींना प्रोटेक्शन देणार आणि आंदोलनकर्त्यांना त्यांचं साधं म्हणणं सुद्धा ऐकून घेणार नाही, हे चालणार नाही, हे सांगण्यासाठी आपण इथे आहोत. त्या तिकडे जयपूरमध्ये कायदा कसा चालणार आहे इथून पुढे पहा. जयपूरच्या हायकोर्टाच्या परिसरामध्ये मनूचा पुतळा आहे आणि हायकोर्टाच्या बाहेर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज हीच गोष्ट आपल्या भगिनींवर जे अत्याचार होतात ती ह्या जयपूरचं जे एक प्रतीक आहे ते आता आपल्या प्रत्यक्षात आणलं जाताना दिसतंय. आणि म्हणून आम्ही सगळे भाऊ बहीण एकत्र आहोत आणि या मुलींच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत हे सांगण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. चांगली गोष्ट अशी आहे, ST SC commission इथं आलेलं आहे, त्याला पण आपण निवेदन देतो आहोत, कारण मुद्दा जाती अत्याचाराचा सुद्धा आहे. आपण एवढंच म्हणूयात की आम्ही इथून पुढे जातीयवाद आणि स्त्रियांवरचा हिंसाचार अजिबात खपवून घेणार नाही. आम्ही एक आहोत, एक राहणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत. सगळं म्हटलं जातं, आमचं आंदोलन जिंकेपर्यंत, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होईपर्यंत FIR दाखल होईपर्यंत आपण आपला संघर्ष करत राहणार आहोत. म्हणून एका आवाजात सर्वांनी मोठ्यानं घोषणा देऊयात. अरे लढेंगे, अरे लढेंगे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.